त्याचबरोबर शोध मोहीम करून आम्ही परत येताच आम्हाला कॉल आला, आला की वुडलँड हॉटेलच्या इथे बिबट्या दिसलेल्या आहे तात्काळ इथे हजर झाल्यास त्या कन्फर्म केलं की बाबा बिबट्याच आहे आणि त्यानुसार बाकीचे पुढील प्रोसेस आपण करून रेस्क्यू केलेला आहे रेस्क्यू करण्यात आलं पकडण्यात आलं काय रेस्क्यू भरपूर अडचणीची जागा होती त्यामुळे रेस्क्यू करणे हा मोठा एक टास्क होता त्यामुळे आपले वन विभाग अग्निशमन विभाग किंवा आपल्या एन जी ओ यांच्या सपोर्टमुळे हा रेस्क्यू सक्सेस झालेला आहे आणि कोणालाही हानी न होता हा सक्सेस झालेला आहे बिबट्या हा अंडरग्राऊंड ड्रेनेज जे असतं त्यात बसलेला होता आणि त्यात प्रॉब्लेम हा होता की त्याला आउटलेट दोन होते नेमका कोणत्या ह्याच्यात आहे हे क कन्फर्म करणंही अवघड होतं त्याला रेस्क्यू करण्या करण्यासाठी एक होल आपण पहिला पॅक केलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला जाळी टाकलेली आहे आणि त्यानुसार पहिले होल पॅक झाल्यामुळे तो दुसऱ्या होलातून बाहेर पडण्याच्या जा प्रयत्नात जाळीत आपल्या अडकलेला आहे आयडिया असं नाही फक्त आपल्याला टास्क एकच होता की जागा कमी आहे आणि सुरक्षित कोणालाही बिबट्यालाही आणि लोकांनाही हानी न होता त्यांना पकडणं गरजेचं होतं हो हो ज्यावेळी त्याला जाळीत घेतलं त्यानंतर आपले डॉक्टर आहेत त्यांनी इंजेक्शन देऊन दे त्याला बेशुद्ध करून त्याला सुरक्षित आपण पकडलेला आहे हो, हो, बचावत्मक ते आता वरिष्ठ नंबर घेतील निर्णय साहजिकच आहे कोणताही अॅनिमल असेल तर तो आपल्या सेफ्टीसाठी आक्रमक हा होतोच पण एन जी ओने आपल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी म्हणा किंवा अग्निशमक दलाचे त्यांनी जे तात्पर्य दाखवलं आणि जे धाड दाखवलं ते खरंच उल्लेखनीय प्रेक्ट। प्रेक्ट। काल संध्याकाळी तिथे दिसली इक्विपमेंट फक्त आपण जाळी आणि एक होल पॅक करण्यासाठी प्लायवूड वापरलेला आहे आणि त्यानंतर ज्यावेळी जाळीत आला त्यावेळी आपले डॉक्टर आहेत त्यांनी ट्रँकोलाइज करून त्याला आपण केज मध्ये घेतलेला आहे माझे नाव आशुतोष सूर्यवंशी मी वन्यजीव बचाव पथकामध्ये काम करतो संतोष वाळवेकर डॉक्टरांचे नाव आहे आपल्या हो वन विभागाच्या आहेत आणि आपल्यासोबत होते विनायक माळी आणि तसेच आपले आर एफ हो ओ आणि आपले जे वरिष्ठ आहेत त्या सगळ्यांचा स्टाफ येथे हजर होता तुम्ही ओके वा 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 छान वा वा छान रे मांडलं तुम्हाला मांडलं मांडलं किती बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे